नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला लाईव्हमध्ये ब्लाऊज शिवायला शिकवत आहे. तर हे बघा, तुम्हाला ही पद्धत आवडते का नाही ते, आणि पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पा जी हॅलो, हे बघा मी इथे क शिलाई मारत आहे. कटोरी तुम्ही जर क्रॉसपट्टी जोडत असाल तर ती ही अशा पद्धतीने जर जोडली तर फिनिशिंग त्याची खूपच सुंदर येईल.
तर हे पहा, फिनिशिंगसाठी तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस क्रॉस पट्टी जोडून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कस्टमरलाही तुमची फिनिशिंग नक्की आवडेल. तर हे पहा, मी जशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा प्रकारे मी एक टीप याच्यावर मारून घेतलेली आहे. ही बघा, अशी मी एक टीप मारून घेतली याच्यावर. आता मी दुसरी पण टीप मारणार आहे याच्यावरच, कारण दोन टिपनं जे ब्लाऊज आहे ते एकदम अशी शिलाई गच्च बसते. तर पटकन आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, ही डबल टिप मारून आपली जी ब्लाऊजची शिलाई आहे ती तयार आहे. तर अशा प्रकारे आता मी याला असं उलटून घेणार आहे. हे पहा, असं उलटून घेतलं ना फिनिशिंग एवढी सुंदर येते की कस्टमरला ब्लाऊज नक्कीच आवडतो. आणि लाईव्हमध्ये आजकाल अशा ट्रिक्स कोणी सांगत नसते, त्यासाठी आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे पहा, हा आहे समोरचा भाग आणि किती व्यवस्थित आलेला आहे. आणि हे पहा, मागून पण बिलकुल आपली शिलाई वगैरे काही दिसत नाही आहे, एकदम व्यवस्थित अशा प्रकारे आलेली आहे, काहीच शिलाई दिसत नाही. आणि हे जे आपण मुरदवलेलं असते हे पण दिसत नाही आहे, याची पण शिलाई ही अशी व्यवस्थित प्रकारे आलेली आहे. पहा जी अभय प्रताप सिंग हाय जी हाय. हे बघा, हे आपला एक भाग तयार आहे. असा असाच आपल्याला दुसरा पण भाग असाच तयार करायचा आहे. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा पटकन आपल्या लाईव्ह स्ट्रीमला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, हे एकदम तयार आहे पुढचा भाग एक साईडचा. लाईक करा पटकन. अशाच प्रकारे दुसरा पण आपल्याला तयार करायचा आहे. आणि दुसरा तयार करून झाल्याच्या नंतर आपल्याला ना ही जी आहे ना याचं गोल गळा काढून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं ना की गोल गळा काढत असताना आपल्याला खूप सगळ्या चुका होत असतात, त्यामुळे आपला गळा व्यवस्थित बसत नाही. तर त्यासाठी मी आहे पहा अशा अशा पद्धतीने पहिले की नाही मी इथे दाखवत आहे तुम्हाला, तुम्ही नीट लक्ष देऊन पहा. हे अशा प्रकारे हे पाठीचा भाग आपला निघतो सेम अशा प्रकारे. तर हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम तशा प्रकारे तुम्ही ह्याला ठेवू शकता. हे पहा, तर हे असं ठेवल्याच्या नंतर आता आपण याची गळ्याची उंची मोजून घ्यायची. आपल्या जे मापाला ब्लाऊज दिलेलं असतं ना, हे बघा, हे आहे त्यांचं मापाचं ब्लाऊज कस्टमरचं. तर ह्याची आपण पहिले उंची मोजून घेणार आहोत किती आहे ते. हे पहा, हे अशा प्रकारे ही अशी टेप ठेवायची अशी आणि इकडून टेप ठेवायची, अशी अशी याची उंची मोजून घ्यायची. तर हे पहा, याची उंची आहे, व्यवस्थित त्याला फोल्ड करायचं, कारण जराही इकडे तिकडे झालं ना मग उंचीमध्ये ब्लाऊज असा तसा होतो. तर याची उंची अशी सव्वा सहा आहे. तर आपल्याला सव्वा सहा म्हणलं तर त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवावं लागेल. त्यासाठी अर्धा इंच वाढवायचं म्हणजेच की सव्वा सहा तर पावणे सात आपल्याला त्याची उंची घ्यायची आहे. तर उंची कधी वरून नाही टाकायची, उंची ही खालून टाकायची असते. जेव्हा आपण ब्लाऊजचा मागचा गळा कट करतो ना त्यावेळेस उंची खालून टाकायची असते. तर हे पहा, उंची अशी मी इथे खालून टाकणार आहे. एकदम असं व्यवस्थित करून घ्यायचं, कुठेही आपल्याला इथे कमी जास्त कपडा व्हायला नको त्यासाठी. मग ही अशी उंची मग किती होती आपली, पावणे सहा आपली मेजरमेंट उंची होती आणि आपला अर्धा इंच वाढवल्यामुळं ती झाली आहे सव्वा सहा होती, तर ती झाली आहे पावणे सात. तर त्यासाठी हे पहा, पावणे सातची मार्किंग इथे आहे, पावणे सात याला म्हणतात, इथे आहे पावणे सातची मार्किंग. तर इथे आपण इथपर्यंत अशी मार्किंग याची करून घ्यायची. तर त्यासाठी हे पहा, इथे मी त्याचं ठेवलेलं आहे टोक, तर पावणे सात इथे आहे आणि हे पहा अशा पद्धतीने. आणि ह्याचा मी गळा घेतलेला आहे, हे आहे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. तर याचा गळा आलेला आहे मी दोनवर एक लाईन, ह्या ज्या दोनवर असते ती एक लाईन घेतलेली आहे. तर खालून याचा गळा टाकायचा आहे आपल्याला सव्वा दोन आणि वरून आपण जेवढा घेतलेला असतो तेवढाच टाकायचा आहे. तर यासाठी मी खालून इथे सव्वा दोन टाकत आहे, कारण व्यवस्थित गळा बसतो कस्टमरला. हे पहा, आणि वरतून जे आहे ना ते मात्र मी इथे जेवढं मी आधी कट करताना पेपर घेतलेला आहे तो केलेला आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊज शिकायचे असतील तर पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा अशा प्रकारे आता मी हे असं बॉक्स तयार करून घेणार आहे. सरासरी लाईव्हमध्ये या गोष्टी सगळ्या कोणी सांगत नाही, त्यासाठी पटकन आपल्या चॅनलला जे आहे ना ते सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करून घ्या. हे पहा अशा प्रकारे. आणि मग झाल्याच्या नंतर याला गोल आकार कसा द्यायचा ते मी सांगणार आहे. गोल आकार देताना कधीही यू टाईपमध्ये द्यायचा आपण, असा थोडासा असा समोर आणि मग हा असा, या इथले इथे मध्ये एक इंचाचा गॅप असेल तरी चालेल, एकच इंचाचा ठेवायचा कमीत कमी. तर हे पहा अशा प्रकारे गोल आकार देऊन द्यायचा आहे आपल्याला.
हं. हं. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे किती व्यवस्थित आलेलं आहे पहा. हे पहा, मी कट करत आहे. असं व्यवस्थित असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हे कट झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे किती सुंदर अशा प्रकारे आपला गळा जे आहे ते कट करून तयार झाले. कोणाचा वेगळा वाकडा तिकडा येतो, पण आपला बिलकुलच कसा काही झालेला नाही आहे. हे बघा, किती सुंदर अशा प्रकारे गोल गळा असा कट करून झालेला आहे. आणि इथे जेव्हा आपण टक्स मारूत ना तेव्हा हे असा फाकल्यासारखा होईल असा, आणि मग त्या कस्टमरला बरोबर तो बसेल. हे पहा, किती सुंदर अशा प्रकारे आपला गळा तयार आहे. आणि हा जो कपडा आहे, हे गळा जर कापलेले आहे आपण हे फेकून देतो, तर हे फेकून बिलकुल नाही द्यायचं आहे तुम्हाला. ह्याच्याच आपल्याला हुकपट्टी आणि लूकपट्टी तयार करायची आहे ह्याच्याचपासून, कारण हीच आहे कपडा बचवण्याची पद्धत आहे ही एक. त्यासाठी हे पहा, लूप हुकपट्टी थोडीशी कमी असते आणि लूकपट्टी थोडीशी जास्त असते. त्यासाठी हे असं थोडं व्यवस्थित करून घ्यायचं, असं कमी जास्त, आणि मग ह्याच्यामधून असं कट करून घ्यायचं, कारण आपली हुकपट्टी आणि लूकपट्टी एवढीच होणार आहे. हे पहा, तर हे पहा, आपली हुकपट्टी आणि लुकपट्टी पण तयार आहे. आणि ही आहे हुकपट्टी आणि ही आहे लुकपट्टी. ही मोठी असल्यामुळे ही लुकपट्टी म्हणून लावायची, ही छोटी असल्यामुळे हुकपट्टी म्हणून लावायची. तर हे पहा, अशा प्रकारे ही टिप्स आहे. आणि तुम्हाला ही टिप कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या स्लीव्ज वगैरे सर्व तयार आहे, तर तुम्ही बघू शकता. आता मी याला तुम्हाला लावून दाखवते. हे हुकपट्टी मी तुम्हाला लावून दाखवत आहे. तर हे जे आपला आधीचा भाग तयार होता त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे हुकपट्टी लावून दाखवत आहे. ही आहे छोटी आपली हुकपट्टी. तर इकडं पहा, ही अशी व्यवस्थित आपल्याला लावून घ्यावी लागेल अशी. तर त्यासाठी कधीही हुकपट्टी लावताना सरळ साईडने लावायची आणि तिला उलट्या साईडने मुरदवून घ्यायची, आणि लूकपट्टी लावताना उलट्या साईडने लावायची आणि ती सरळ साईडने मुरदवून घ्यायची. त्यासाठी पहा, ही सरळ साईड आहे आणि हिला मी सरळ साईडनेच लावत आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही जर तशा प्रकारे लावली तर तुम्हाला कळून जाईल. हे पहा, याला असं मी थोडं फोल्ड केलेलं आहे कारण हे उचकणार नाही म्हणून. हे पहा, आणि मग परत याला असं अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि हे असं याचा कोना जे आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा, असा अंदर टाकून घ्यायचा आणि मग एक शिलाई पुन्हा मारून घ्यायची अशी. हे पहा, ही पण शिलाई मारून आपली तयार आहे. आणि हे जे आहे ना, आता आपल्याला इकडून उलट्या साईडकडून असं व्यवस्थित करून घ्यायचं, असं असं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना तशा प्रकारे. ही आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे हुक. त्यासाठी हुकासाठी आपल्याला जेवढं चौडाई लागते तेवढीच चौडाई आपल्याला याची करून घ्यायची आहे. हे बघा, मी एवढी करत आहे अशी. हे पहा, तर तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. आणि इकडून अशी साईडला आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे, असं सगळीकडून मारून घ्यायची आहे याला. शिलाई मारून तयार आहे. हे पहा, एकदम फिनिशिंग सहित आपली शिलाई मारून तयार आहे. आणि हा एक भाग जो आहे तो तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटकन एक लाईक ठोकून टाका, चला बरं. हे पहा, समोरचा भाग आपला तयार झालेला आहे अशा पद्धतीने. किती सुंदर असा वाटत आहे पहा. मी जास्त कपडा बी हे करत नाही, कमी कपड्यामध्येच ॲडजस्टमेंट करत असते ब्लाऊज. जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायचे असतील ब्लाऊजचे तर मला कमेंटमध्ये सांगा, तसं मी ते पण लवकरच आणेन, आणण्याचा प्रयत्न करेन. मी हे पहा, अशा प्रकारे एक साईड तर आपली तयार आहे. अशीच आपल्याला दुसरी साईड पण तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, मी शिवलेला हा ब्लाऊज आहे, हा अस्तरचा ब्लाऊज आहे.
किती सुंदर अशा प्रकारे हा बसलेला आहे पहा. कस्टमरला हा खूप आवडला आणि त्यांना त्यांनी त्यांनाच त्यांचाच ब्लाऊज जो मापाचा आहे तोच दिलेला आहे मापाला. जो मी शिवलेला आहे तोच त्यांनी मापाला दिलेला आहे. तर हे पहा अशा प्रकारे हा मी शिवलेला त्यांचा ब्लाऊज आहे हा कस्टमरचा. त्यांना एवढा आवडला की त्यांनी म्हणे की तुम्ही हाच घ्या मापाला. हे पहा अशा पद्धतीने हे ब्लाऊज जे आहे मी शिवलेलं आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. हे पहा अशा पद्धतीने याच्या स्लीव्ज पण इतक्या सुंदर अशा बसलेल्या आहेत. आणि फिनिशिंग म्हणत असाल तर हे पहा फिनिशिंग पण किती सुंदर आहे. चला पटकन एक लाईक करा. हे पहा फिनिशिंग किती सुंदर अशा प्रकारे फिनिशिंग आलेली आहे. कुठेच दोरा वगैरे काहीच नाही दिसत आहे. तर जर तुम्हाला अशाच प्रकारे ब्लाऊज वगैरे पाहायचे असतील, पर्स वगैरे, तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले आजीचे व्हिडिओ पण येत असतात, त्यासाठी पण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला आपला आता मी लाईव्ह स्ट्रीम आपण ऑफ करणार आहोत. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं हे पटकन सांगा आणि लाईक पटकन करा. मी लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण गोल गळा कसा कट करू शकतो व्यवस्थितरित्या आणि त्या गळा कट केल्यापासनं आपण त्याला हुकपट्टी आणि लुकपट्टी कशा प्रकारे लावतो त्याचीच हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी पटकन आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.